नमस्कार मित्रांनो, DMER Maharashtra academy YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण नवी मुंबई महानगरपालिका भरतीबद्दलच्या एका खूप मोठ्या अपडेटवर बोलणार आहोत. हजारो उमेदवार ज्याची वाट बघतायत ती म्हणजे कोर्ट केस. त्याचं पुढे काय झालं, आजच्या या सविस्तर विश्लेषणात आपण याच प्रश्नाचं उत्तर शोधू आणि प्रत्येक गोष्ट सोप्या भाषेत समजून घेऊ. चला तर मग सुरू करूया.
बरं, सगळ्यात पहिला आणि महत्त्वाचा प्रश्न जो तुम्हा सगळ्यांच्या मनात आहे की NMMC भरतीच्या कोर्ट केसचं सध्या काय स्टेटस आहे, नेमकं काय चाललंय कोर्टात? चला, हा सगळा गोंधळ बाजूला सारू आणि नेमकं काय घडतंय ते समजून घेऊया.
आता बघा, कुठलीही केस समजून घ्यायची असेल तर सगळ्यात महत्त्वाचे असतात तिच्या तारखा, म्हणजे एकंदरीत चित्र स्पष्ट होतं. तर आपणही सुरुवात करूया त्या महत्त्वाच्या तारखांपासून. तर सगळ्यात आधी आहे 29 जानेवारी, ज्या दिवशी सुनावणी पार पडली. आणि त्यानंतरची पुढची तारीख आहे 4 फेब्रुवारी, ज्या दिवशी पुढची सुनावणी होणार आहे. आता 29 जानेवारीला असं काय घडलं आणि सगळ्यांचं लक्ष या 4 फेब्रुवारीकडे का लागलंय, हेच तर आपल्याला पुढे बघायचंय.
ओके, तर मग आपण थेट मुद्द्यावर येऊया. 29 जानेवारीच्या सुनावणीत नेमकं झालं तरी काय? म्हणजे असं काय घडलं त्या दिवशी की अचानक ही पुढची 4 फेब्रुवारीची तारीख इतकी इतकी महत्वाची झाली आहे?
हे बघा, त्या दिवशी कोणताही फायनल निर्णय वगैरे आलेला नाही, पण एक खूप मोठी आणि महत्त्वाची घडामोड झाली. NMMCच्या वकिलांनी कोर्टात एक महत्त्वाचं डॉक्युमेंट, एक फाईल सादर केली आणि असं म्हणतात की ह्या फाईलमुळे आता केसला एक नवीन दिशा मिळाली आहे. आणि तो महत्त्वाचा आकडा आहे 479. हो, 479. हा फक्त एक नंबर नाहीये, या संपूर्ण प्रकरणाचा केंद्रबिंदू हाच आकडा आहे. या 479 व्यक्तींशीच हे संपूर्ण प्रकरण जोडलेलं आहे.
आता प्रश्न पडतो की या फाईलमध्ये असं आहे तरी काय आणि या 479 लोकांचा नेमका मुद्दा काय आहे जो इतका गुंतागुंतीचा बनलाय? चला, आपण जरा या फाईलच्या आत डोकावून बघूया आणि प्रकरणाच्या मुळाशी जाऊया.
सोप्या शब्दांत सांगायचं झालं तर ही 479 फाईल म्हणजे काय, तर 2005 नंतर कामावर घेतलेल्या कंत्राटी कर्मचाऱ्यांची कुंडलीच आहे. हे कर्मचारी त्यांना सेवेत कायम करून घ्यावं, म्हणजे त्यांना परमनंट करावं यासाठी प्रयत्न करत आहेत आणि याच मुद्द्यावर हा सगळा खटला आहे.
या फाईलमध्ये अक्षरशः सगळी माहिती आहे. म्हणजे बघा, त्या कर्मचाऱ्यांची शैक्षणिक पात्रता काय, ते पदासाठी पात्र आहेत की नाही, ते कामावर कधीपासून आहेत, त्यांना कायम करण्यासाठी काय निकष आहेत, सगळं काही. म्हणजे आता कोर्टाला प्रत्येकाचा वेगळा विचार करून निर्णय घ्यायला खूप मदत होणार आहे.
बरं, फाईल तर आता कोर्टात गेली, पण आता पुढे काय? 4 फेब्रुवारीच्या सुनावणीकडे सगळ्यांचे डोळे का लागले आहेत? चला, आता ह्या प्रकरणाच्या पुढच्या आणि कदाचित सगळ्यात महत्त्वाच्या टप्प्याबद्दल बोलूया.
याचा सरळ सरळ अर्थ असा आहे की 4 फेब्रुवारीला एक मोठं अपडेट मिळण्याची शक्यता आहे. का? कारण आता न्यायाधीशांसमोर सगळी माहिती, सगळे तपशील आहेत. जे चित्र आत्तापर्यंत धुसर होतं ते आता स्पष्ट झालंय. त्यामुळे निर्णयासाठी लागणारी सगळी माहिती आता टेबलवर आहे.
पण थांबा, इथे एक इंटरेस्टिंग गोष्ट आहे. असं बोललं जात आहे की या केसमुळे सगळ्याच पदांचा निकाल थांबणार नाही. म्हणजे सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार इथे दोन वेगवेगळे गट असू शकतात.
हे बघा, हे समजून घेणं महत्त्वाचं आहे. ज्या पदांचा संबंध या 479 लोकांशी आहे, त्यांचा निकाल कोर्टाच्या निर्णयानंतरच लागेल हे स्पष्ट आहे. पण ज्या पदांचा या केसशी काही संबंध नाही, त्या पदांचे निकाल कदाचित लवकर जाहीर होऊ शकतात, अशी एक शक्यता वर्तवली जातीये. अर्थात हे लक्षात ठेवा की हा फक्त एक अंदाज आहे, कोर्टाचा निर्णय नाही. तर मग आता पुढे काय होईल? स्टेप बाय स्टेप समजून घेऊ. पहिली स्टेप, न्यायाधीश त्या 479 लोकांच्या फाईलचा सविस्तर अभ्यास करतील. दुसरी स्टेप, 4 फेब्रुवारीला कोर्टात पुढची सुनावणी होईल. आणि तिसरी, सगळ्यात महत्त्वाची स्टेप, ह्या नवीन माहितीच्या आधारे आपल्याला एक मोठं अपडेट किंवा निर्णयाची दिशा मिळण्याची दाट शक्यता आहे.
आणि शेवटी तोच प्रश्न उडतो की 4 फेब्रुवारीची सुनावणी NMMC भरतीसाठी निर्णायक ठरेल का? या भरती प्रक्रियेवरचं अनिश्चितेचं सावट दूर होईल का? याचं उत्तर आपल्याला लवकरच मिळेल. मित्रांनो, अशा सखोल संशोधनावर आधारित व्हिडिओ आणि डॉक्युमेंटरी तयार करण्यासाठी आमची टीम दिवस रात्र मेहनत घेत असते. जर तुम्हाला आमचं काम उपयुक्त, अर्थपूर्ण आणि मूल्यवान वाटत असेल, तर या UPI QR कोडद्वारे मनापासून छोटीशी मदत करून तुम्ही आमच्या या प्रवासात सहभागी होऊ शकता. तुम्ही चॅनलची मेंबरशिपसुद्धा जॉईन करू शकता. लक्षात ठेवा, प्रत्येक छोटा प्रयत्न मोठा बदल घडवू शकतो. जर तुम्हाला DMER बद्दल अजून जाणून घ्यायचं असेल, तर हा व्हिडिओ नक्की बघा. आणि हो, DMER Maharashtra अकॅडमीला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.